श्री सिद्धनाथ देवी जोगेश्वरी देवस्थानचा पारंपरिक शाही विवाह सोहळ्याचा प्रारंभ मोठ्या उत्साहात सुरू. कार्तिक शुद्ध प्रतिपदेच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी लाखो भक्तांचं कुलदैवत व म्हसवडचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी देवस्थानच्या पारंपरिक शाही विवाह सोहळ्याचा शुभारंभ मोठ्या भक्तिभावानं आणि पारंपरिक पद्धतीनं झाला. या सोहळ्याची सुरुवात श्रींच्या घटस्थापना आणि हळदी लावण्याच्या विधीनं करण्यात आली. मंदिराचे सालकरी रामचंद्र भंकारे गुरव व सौ भंकारे यांच्या हस्ते विविध धान्यांच्या मिश्रणातून बीजरोपण घटस्थापना पार पडली. यानंतर सकाळी अकरा वाजता मंदिरातून हत्ती मंडपात हजारो महिलांच्या उपस्थितीत पंचधातूंच्या उत्सव मूर्तींना हळदी लावण्याचा समारंभ पार पडला. सनई चौघड्यांच्या मंगलध्वनीत वातावरण दुमदुमलं. पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीजे दिवशी दुपारी चार वाजता राजेबाग येथील श्री म्हातारबाबा मंदिरास सालकरी, मानकरी व पुजारी मंडळींनी ढोल ताशांच्या गजरात भेट दिली. यावेळी शहरातील नागरिकांनी या शिलंगणासमोर फटाक्यांची आतषबाजी करत देवाचं स्वागत करून दर्शन घेतलं. या फटाक्यांच्या आतषबाजीत भक्तांचा उत्साह उसंडून वाहत होता. या होणाऱ्या फटाक्यांच्या आतषबाजीला दिवाळी मैदान म्हटलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रातून या भाऊबीजे दिवशी होणाऱ्या फटाक्यांच्या आतषबाजीचे दिवाळी मैदान पाहण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. हजारोंच्या संख्येनं महिलांनी आणि भाविकांनी मोठ्या थाटात या दिवाळी मैदानात सहभाग घेतला. या शाही विवाह सोहळ्याचा कालावधी कार्तिक शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष प्रतिपदा असा पूर्ण एक महिना असणार आहे. या काळात दररोज पहाटे भाविक अनवाणी पायी नगर नगर प्रदक्षिणा करत श्रींची आराधना करतात. सलग बारा दिवस उपवास आणि नित्यपूजन करून भक्त उपवासाची सांगता घट उठवणीने करतील. या पारंपरिक सोहळ्याचा मुख्य विवाह सोहळा कार्तिक शुद्ध द्वादशीस तुळशी बारस म्हणजे रविवार दोन नोव्हेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजता पारंपरिक विधीने पार पडणार आहे. तर देव दीपावली शुक्रवार एकवीस नोव्हेंबर रोजी श्री सिद्धनाथ व देवी जोगेश्वरी यांच्या विवाहानंतरची शाही वरात वधूवरांच्या चारचाकी रथातून नगर प्रदक्षिणा स्वरूपात काढली जाणार आहे. या शाही रथयात्रेस दरवर्षी चार ते पाच लाख भाविकांची उपस्थिती लाभते, ज्यामुळे म्हसवड शहर भक्तिमय वातावरणात न्हावून निघतं. श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरींच्या या पारंपरिक शाही विवाह सोहळ्यानं संपूर्ण म्हसवड नगरीत भक्तीचा आणि आनंदाचा उत्सव सुरू झाला. प्रतिनिधी महेश कांबळेंसह नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.